पंडित जवाहरलाल नेहरू याच्यानंतर से तिसऱ्यांदा पंतप्रधान बनणारे भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या जमलेल्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनी आणि मातांडो मोदीजी आपण मुंबईमध्ये याच्या अगोदर अनेकदा आलात पण बरोबर एकवीस वर्षानंतर आपण आज शिवतीर्थावरती इथे आलात मला आजही आठवते त्यावेळेला आपण इथे कमळामधनं बाहेर आला होता आणि दोन हजार चौदाला आपण कमळ बाहेर काढलं मी आज फार वेळ काही भाषण करणार नाही आपल्याला सगळ्यांना मोदीजींचं भाषण ऐकायचं आहे गेल्याच महिन्यामध्ये माझं इथे भाषण झालेलं आहे तीन टप्प्यामध्ये फक्त बोलणार आहे मी त्यातला एक टप्पा झालेला आहे आता पहिला टप्पा होता मोदीजींची पहिली पाच वर्ष त्या टप्प्यावरती जे आहे ते दोन हजार एकोणीस साली बोलून गेलोय ओरली आता गेली गेली पाच वर्ष मला असं वाटतं आता देवेंद्रजी मुख्यमंत्री दादा इतर सर्वांनी उद्धव ठाकरे शरद पवार आणि इतर सर्व माणसांवरती वेळ घालवला मला असं वाटतं त्यांच्यावरती बोलायची गरज नाही जे सत्यताच येणार नाही आहेत त्यांच्याबद्दल आपण का बोलतो आहोत काही आवश्यकताच नाही आहे त्या लोकांची मला असं वाटतं की अनेक अशा योजना ज्या गेल्या पाच वर्षामध्ये झाल्या मी त्या दिवशी माझ्या सभेमध्ये म्हटलं होतं टीकेच्या वेळेला टीका समर्थनाच्या वेळेला समर्थन प्रशंसेच्या वेळेला प्रशंसा पण काही गोष्टी अशा आहेत की जे माझ्या आता गेल्या काही सभांमधला मी उद्धृत केल्या की नव्वदच्या दशकामध्ये जे एक प्रकरण घडलं सगळ्यात मोठ ते म्हणजे बाबरी मशिदीचं हजारो कारसेवक तिकडे उत्तर प्रदेश मध्ये गेल्यावरती तिथे मुलायमसिंग यादवच्या लोकांनी पोलिसांनी तिकडे आमच्या कारसेवकांना ठार मारले शरी नदीमध्ये प्रेत फेकून दिली ते चित्र काही माझ्या डोळ्यासमोर कधी गेलं नाही आणि ज्या बाबरीचा ढाचा पडला त्याच्यानंतर ते राम मंदिर बनवू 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 मनात असं आलं होतं की कधी हे बनणार नाही बहुधा पण मोदीजी मी आपल्याला खरोखर धन्यवाद देतो की आपण होतात म्हणून ते राम मंदिर होऊ शकलं अन्यथा ते झालंच नसतं जेव्हापासून मी पूर्वीचा इतिहास भारताचा स्वातंत्र्य नंतरचा इतिहास तेव्हापासून आपण जेव्हापासून बघतो तेव्हापासून एक गोष्ट कानावरती पडायची सगळ्या बाजूनी या देशातलं तीनशे सत्तर कलम काश्मीरमधलं रद्द झालं पाहिजे रद्द झालं पाहिजे रद्द झालं पाहिजे इतक्या वर्षात जी, जी, जी।, वर्षा जी गोष्ट होऊ शकली नाही ती नरेंद्र मोदीजींनी त्यांच्या पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीमध्ये ती करून दाखवली आज त्याच काश्मीरमध्ये जाऊन तुम्ही तुम्ही जमीन घेऊ शकता जागा घेऊ शकता तो एक भारताचाच एक भाग आहे हे आता सिद्ध झालं राजीव गांधी ज्यावेळेला पंतप्रधान झाले त्यावेळेला एक मोठी केस झाली होती आणि एक प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये होत आणि सुप्रीम कोर्टाने निकाल हा बानो नावाचे एक महिला होत्या त्यांच्या बाजूने लावला होता सुप्रीम कोर्टाने तो निकाल लावल्यानंतर राजीव गांधींनी खासदार की लोकसभेमध्ये बहुमताच्या आधारावरती तो, तो सुप्रीम कोर्टाचा निकाल म्हणजे ज्या बाईला न्याय मिळाला होता तो काढून टाकला आणि त्या महिला मुस्लिम महिलेला कधी न्याय मिळू शकला नव्हता एका छोट्या पोटगीसाठी पण मोदीजींनी ती एक गोष्ट करून दाखवली की तो ट्रिप काय ट्रिपल तलाक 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 तो कायदाच रद्द करून टाकला आणि महा हिंदुस्थानातल्या सगळ्या जेवढ्या मुस्लिम महिला आहेत त्यांच्यामध्ये एक समाधानाचं वातावरण झालं की रात्री आपला नवरा आला शुद्धी ते का बेशुद्धी ते माहीत नाही पण समजा उद्या तलाक तलाक तलाक, तलाक बोलला तर करायचं काय पुढे पर तो विषयच बंद करून टाकला मला असं वाटतं की हे अनेक गोष्ट अन्य धान्य पुरवण्यापासून लस देण्यापासून अनेक गोष्टी झाल्या पण मी या सगळ्या गोष्टीला सर्वात धाडसी निर्णय मानतो ही गोष्ट करून घेणं इतकी वर्ष जी होऊ शकली नाही ती गोष्ट मला असं वाटतं करून घेणं हे मला असं वाटतं की सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे असं मला वाटतंय अनेक योजना राबवल्या गेल्या अनेक वर्षांमध्ये आज मोदीजी मी फक्त आपल्यासमोर उभा आहे पुढच्या पाच वर्षासाठी या पुढच्या पाच वर्षामध्ये आमच्या सर्वांच्या महाराष्ट्राच्या आपल्याकडनं अनेक अपेक्षा आहेत त्या मला फक्त अपेक्षा आपल्यासमोर फक्त बोलून दाखवायच्या आहेत याच्या सु याच्यापेक्षा मला कुठचंही लंब चौड भाषण नाही करायचंय त्यातली पाणी पहिली अपेक्षा आहे की गेले अनेक वर्ष कितपत पडलेला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही गोष्ट आपण पंतप्रधान झाल्यानंतर मराठीला तो सन्मान मिळेल अशी मी मोदीजींकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि ती होईल तितक्याच झाडसाने ती होईल अशी मी मला खात्री आहे दुसरा विषय कारण बाकीचे कसं आहे बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी म्हणून आमचे देवेंद्रजी आहेत एकनाथराव आहेत दादा आहेत बाकीचे करतील पण देशा या देशाच्या अभ्यासक्रमामध्ये साधारणपणे राज्य केलं पण त्या हजार वर्षामधली सव्वाशे वर्ष हे मराठा साम्राज्य होतं या संपूर्ण हिंद भूमीवरती त्या मराठा साम्राज्याचा इतिहास हा शालेय शिक्षणामध्ये मुलांना लहानपणापासून शिकवला जावा की जेणेपासून हा देश कसा उभा राहिला हे या अख्ख्या देशातल्या मुलांना आणि भविष्यातल्या पिढ्यांना कळेल तिसरी गोष्ट समुद्रामध्ये शिवछत्रपतींचा पुतळा कधी उभा राहील नाही राहील मला माहिती नाही पण माझी विनंती आहे की आमच्या शिवछत्रपतींची खरी जर स्मारक कुठची असतील तर आमच्या शिवछत्रपतींचे गडकिल्ले आहेत आणि या गडकिल्ल्यांना पूर्वीच ऐतिहासिक वैभव प्राप्त करून देण्यासाठी म्हणून आंतरराष्ट्रीय दर्जाची एक समिती नेमावी भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्यांना या देशातल्या पिढ्यांना कळेल की आमचा राजा कोण होता आणि का त्यांनी काय इतिहास गाजवला हे त्या आमच्या गडकिल्ल्यांवरनं कळेल याच्यासाठी म्हणून आपल्याकडनं गोष्ट व्हावी याची माझी अपेक्षा आहे चार पाच गोष्टी आहेत माझ्या फार नाही आहेत देशभरामध्ये अनेक ठिकाणी मोदीजी आम्ही पाहिलं की आपण उत्तम रस्ते बनवलेत अनेक फ्लायओव्हर्स बनवलेत अनेक ब्रिजेस बनवलेत माझी आपल्याला सर... कळकळीची विनंती आहे की गेले अठरा एकोणीस वर्ष आमचा मुंबई गोवा महामार्ग हा अजूनही तसाच आहे अजूनही तसाच खड्ड्यामध्ये आहे तो लवकरात लवकर व्हावा अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे बघा श्री भाईने उल्लेख केला मोदीजी आपण पण आपल्या अनेक समान पण सांगितलं पण आज जरा खडसावून सांगावं की या भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे उभं केलेलं जे संविधान आहे त्या संविधानाला कुठेही धक्का लागणार नाही तुम्ही लावणार कधीच नव्हतात पण जे विरोधक ज्या प्रकारचा प्रचार करतायत मला असं वाटतं त्यांची तोंड एकदाचीच बंद व्हावीत की जेणेकरून परत त्यांची तोंड उघडली जाणार नाहीत अशी अनेक जनतेची या महाराष्ट्रातल्या अपेक्षा आहे या देशामध्ये अनेक करोडो मुसलमान आहेत लाखो मुसलमान आहेत देशभक्त मुसलमान आहेत जे, देशा करता, जे, देशा जे या देशावरती प्रेम करतात जे या देशावरती खरंच त्यांची निष्ठा आहे खरं तर सांगायची गरज नाही पण काही मुठभर आहेत जे आज उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला जे पाठिंबा देणारे आहेत ना त्यांचा उद्देश हा फक्त गेल्या दहा वर्षात त्यांना डोकं वरती नाही काढता आलंय आणि ते डोकं वरती काढण्याचा मार्ग कोणता तर काँग्रेस सारखा सुलभ मार्ग नाही याच्यासाठी म्हणून ते आज त्यांना सगळ्यांना पाठिंबा देत आहेत पण लाखोच्या संख्येने करोडोच्या संख्येने आज मुसलमान आपल्या बरोबर आहेत त्याला एक शाश्वती पाहिजे त्याला मनात आदर आहे तो काम धंदेवाला आहे त्याला काम करायचं या देशामध्ये तो या देशाचा नागरिक आहे पिढ्यान पिढ्या राहणार आहे पण मला असं वाटतं की हे जे मुठभर आहेत हे ओवेसी सारख्या ज्या अवलादी आहेत यांच्या मागून फिरणारे जी जो है, जे लोक आहेत यांचे जे अड्डे आहेत हे अड्डे एकदा तपासून घ्या तिथे माणसं घुसवा देशाचं सैन्य घुसवा आणि हा देश एकदा कायमचा सुरक्षित करून टाका म्हणजे आमच्या आया बहिणींना याच्या पुढे देशामध्ये फिरताना कोणत्याही प्रकारचा त्रास इथे होणार नाही अशी मी आशा अपेक्षा बाळगतो आणि शेवटचं म्हणजे आमची मुंबईची रेल्वे लाखो प्रवासी या रेल्वेने प्रवास करतात या प्रवास करणाऱ्या रेल्वेच्या संपूर्ण यंत्रणेवरती आपण केंद्र सरकारने आपण बारीक लक्ष द्यावं जास्तीत जास्त त्याच्यासाठी पैसे द्यावे जास्तीत जास्त ती यंत्रणा चांगली कशी होईल याच्यासाठी म्हणून आपण पाहावं एवढ्याच फक्त मी आज अपेक्षा आपल्या समोर घेऊन आलो होतो बाकी भविष्यातल्या येणारा हिंदुस्तान हा आपल्या हातून उत्तम पद्धतीने मोठा हो जगात मोठा हो घडो ही एक आशा अपेक्षा बाळगतो आणि आपण सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद राजसाहेब